अभिमान आम्हाला शूर मावळ्यांचा, हिशेब नको त्या सांडल्या रक्ताचा.
अरे अंधार दिसे भविष्यातला, उमलत्या कळ्यांसाठी हा खेळ मांडला.
शिवबाचे वारसदार आम्ही, महाराष्ट्राचा आम्ही अभिमान. शिवबाचे वारसदार आम्ही, महाराष्ट्राचा आम्ही अभिमान. सळसळते आमच्या नसामध्ये मर्द मराठ्यांचे बलिदान.
ओ अन्यायाला नष्ट करून या महाविजयाची रचूया गाथा.
वेळ दौडू नका, संधी सोडू नका,
हो संघटित सारे आता.
हे एक मराठा आम्ही लाख मराठा, बोला एक मराठा आम्ही लाख मराठा.
हो एक मराठा आम्ही लाख मराठा, हो एक मराठा आम्ही लाख मराठा.
आता घेऊन ध्यास घडवू इतिहास, अन्यायाचा आता फोडू घडा.
लढू न्यायासाठी अधिकारासाठी, झगडू हक्कासाठी हा गिरवू धडा.
पुन्हा संधी अशी येणे नाही, जागवूया मनी जोश आता.
लाट क्रांतीची उसळू दे आता, नाद गर्जू दे आता मराठा.
नाद हे एक मराठा आम्ही लाख मराठा, एक मराठा बोल लाख मराठा.
हो एक मराठा बोल लाख मराठा, हो एक मराठा.